नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खूपच महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुमचा व्हिडिओ सेव्ह या प्लेलिस्टमध्ये सेव्ह राहील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हार्ट अटॅकबद्दल विशेष सूचना. सध्या धकाधकीच्या जीवनामध्ये हार्ट अटॅक येऊन मृत्यू येण्याच्या संख्येमध्ये विशेष वाढ झाली आहे. हार्ट अटॅक येण्याची वॉर्निंग म्हणजे त्याची लक्षणे किमान 10 ते 12 तास अगोदर येत असतात, परंतु त्या लक्षणांची माहिती नसल्यामुळे त्याकडे आपण दुर्लक्ष करतो. त्याचा परिणाम हार्ट अटॅक येऊन 10 ते 15 मिनिटांमध्ये मृत्यू येण्याचा संभव असतो. हार्ट अटॅक येण्याची लक्षणे कोणची? तर डाव्या हातामध्ये मुंग्या येणे, पाठीच्या डाव्या बाजूला दुखणे, मानेच्या डाव्या बाजूस दुखणे, हृदयाची धडधड वाढून घाम येणे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे वरील लक्षणे जाणवू लागताच सोबिट्रेट 10 mg ही गोळी जिभेखाली ठेवून त्वरित जवळच्या डॉक्टर किंवा हॉस्पिटलमध्ये जाऊन हार्ट अटॅक टाळता येऊ शकतो. तरीही ही माहिती तुम्ही इतरांपर्यंत अवश्य शेअर करा. ही माहिती मला एका तज्ज्ञ डॉक्टरांकडून भेटली. आयुर्वेदिक डॉक्टरांनी ही माहिती शेअर केली. तरीही तुम्ही हा व्हिडिओ इतरांपर्यंत अवश्य शेअर करा, जेणेकरून कोणाचाही जीव वाचू शकतो.